मित्रांनो नमस्कार. Viral Marathi News या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपले या मराठी चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा आढावा, विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. त्यामुळे येणारा प्रत्येक म व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करणं अतिशय आवश्यक आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील पाच विधानसभाचा आढावा घेतल्यानंतर आज आपण jalgaon jamod या सहाव्या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मित्रांनो, दोन हजार एकोणावीसला परिस्थिती काय होती आणि दोन हजार चोवीसला या मतदारसंघाची परिस्थिती काय असेल याचा आढावा आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, दोन हजार एकोणावीसला भाजपचे संजय कुटे हे एक लाख एक लाख मते घेऊन निवडून आले होते. दोन हजार एको दोन हजार नऊपासून ते या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. ते बुलढाणा जिल्ह्यात नेहमीच बिग बीच्या भूमिकेत असतात. देवेंद्र फडणवीस यांचे ते अतिशय निकटवर्तीय मानले जातात, अतिशय विश्वासू मानले जातात. तर ते तसेच बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांचे सुद्धा ते मित्र समजले मित्र मानले जातात. मित्रांनो, त्यांच्या प्रतिस्पर्धी दोन हजार एकोणावीसला राष्ट्रीय काँग्रेसच्या स्वाती वाकेकर ह्या होत्या. स्वाती वाकेकर यांनासुद्धा सत्तर हजार मते या मतदारसंघाने दिली आहेत. परंतु मागच्या वेळेस वंचित बहुजन आघाडीच्या जे काही उमेदवार होते त्यांनी जवळपास तीस हजार मते या मतदारसंघात खाल्ली आणि त्याचा फायदा, मतविभाजनाचा फायदा संजय कुटे यांना झाला आणि संजय कुटे मागच्या वेळेस निवडून आले. मित्रांनो, दोन हजार चोवीसला या मतदारसंघात परिस्थिती काय असेल, कारण विधानसभा अतिशय जवळ येऊन ठेपले आहेत. महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन घटक पक्ष मुख्य प्रतिस्पर्धी असतील. महायुतीकडून संजय कुटे यांचं नाव जवळपास निश्चित आहे. संजय कुटे अँटी इन्कम्बन्सीचा फटका त्यांना यावेळेस बसणार का, हा येणारा काळ ठरवेल. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत प्रतापराव जाधव यांना या मतदारसंघाने भरपूर मते दिली आहेत. त्यामुळे प्रतापराव जाधव यांच्या विजयात या मतदारसंघाचा वाटा आहे. मित्रांनो, दुस त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून स्वाती वाकेकर ह्या दोन हजार चोवीसला पण राष्ट्रवादीचे काँग्रेसच्या उमेदवार असतील का किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवार असतील का, हा येणारा काळ ठरवेल. स्वाती वाकेकर यांचा अतिशय दांडगा जनसंपर्क या मतदारसंघात आहे, परंतु गेल्या पाच वर्षात राष्ट्रवादीचे असलेले प्रसेनजित पाटील यांनीसुद्धा स्वतःचं एक वलय या मतदारसंघात निर्माण केलं आहे. प्रचंड जनसंपर्क त्यांचा या मतदारसंघात आहे. शरद पवार यांचे ते अतिशय निकटवर्तीय समजले जातात आणि संजय कुटे यांना नुकत्याच झालेल्या बाजार समितीमध्ये त्यांनी धोबी पछाड देत jalgaon जामोद बाजार समितीवर स्वतःचं निर्विवाद वर्चस्व स्थापन केलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून हा परंपरागत मतदारसंघ जरी काँग्रेसचा असला तरी प्रसेनजित पाटील यांचं कार्य बघता नक्कीच महाविकास आघाडी त्यांच्या नावाचा विचार करेल का आणि वंचित बहुजन आघाडीची भूमिका नेमकी काय असेल हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. कारण वंचित बहुजन आघाडी निर्माण होण्या अगोदर भारिप बहुजन महासंघ खूप मोठ्या ताकदीने या मतदारसंघात लढायचा. फुले शाहू आंबेडकर विचाराची लोकं या मतदारसंघात आहेत, परंतु संजय कुटे यांना याच गोष्टीचा फायदा होतो. मतविभाजनाचा फायदा होऊन संजय कुटे हे नेहमीच विजयी होतात. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या लोकसभेत रविकांत तुपकर यांना या मतदारसंघात अतिशय कमी मते पडली, त्यामुळे रविकांत तुपकर हा मतदारसंघ लढणार नाहीत असे बरेच राजकीय विश्लेषक म्हणतात. हा येणारा काळ ठरवेल रविकांत तुपकर हा मतदारसंघ लढवतील की नाही. मित्रांनो, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत आणि जो काही सपोर्ट होत आहे त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल.